सेलूत सुभाष चव्हाण, पंकज चव्हाण आणि तेज चव्हाण यांच्या Shri Keshavraj Traders and Colour Shop दोन ऑक्टोंबरला विजयादशमीच्या निमित्त शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor M P Patharkar, mobile number पंच्याहत्तर बावीस पंच्याण्णव पंधरा पंधरा. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या मानोली या मानवत तालुक्यातील चाळीस वर्षीय शेतकऱ्याचे सततची नापिकी आणि बँकेचे घेतलेले कर्ज कसे फेडावे या विवंचनेत विषारी औषध प्राशन केल्यामुळे मानवत येथील एका खाजगी रुग्णालयात निधन झाले. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. मानवत तालुक्यातील मानोली या सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या गावात कृष्णा प्रकाश सुरोसे वय चाळीस वर्ष या शेतकऱ्याचे भारतीय स्टेट बँकेचे कर्ज आणि सततच्या नापिकीमुळे एक ऑक्टोबर रोजी रात्री साडेआठच्या सुमारास एका खाजगी रुग्णालयात निधन झाले. घटनेची माहिती कळताच पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, पोलीस शिपाई सोपान बारवकर, मानोलीचे पोलीस पाटील बबन तळेकर यांनी भेट देऊन पार्थिव शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. डॉक्टर मोरे मॅडम यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईक यांच्या स्वाधीन करण्यात आले. दत्ता प्रकाश सुरोसे यांनी दिलेल्या खबरेवरून सेलू पोलीस ठाण्यात कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये नोंद करण्यात आली आहे. मयत कृष्णा सुरोसे यांच्या पार्थिवावर मानोली येथे दोन ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, चार मुली असा परिवार आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मधुकर जाधव पुढील तपास करत आहेत. सेलूतील पॉवर ट्रॅक ट्रॅक्टरचे वितरक शिवाजी काळे यांच्याकडून दसरा दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. Sarvajna Tractors, Adbe Complex, Pathri Road, Selu. Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. Rajhans दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji Newspaper Agency, bus stand, Selu.